नमस्कार, मी Nagesh Bontewad, छत्रपती संभाजीनगर. कवितेचे शीर्षक आहे राबणारा बाप. प्रत्येकाच्या घराघरात राबणारा बाप असतो. प्रत्येकाच्या घराघरात राबणारा बाप असतो. सदा सर्वांना तारणारा कुटुंबाला आधार दिसतो. सदा सर्वांना तारणारा कुटुंबाला आधार दिसतो. बाप असतो सर्वांसाठी दिवस रात्र राबणारा. बाप असतो सर्वांसाठी दिवस रात्र राबणारा. स्वतः दुःख सहन करून मुलाबाळास पोसणारा. स्वतः दुःख सहन करून मुलाबाळास पोसणारा. लाड सर्वांचे पुरवून स्वतः मात्र दूर बसतो. लाड सर्वांचे पुरवून स्वतः मात्र दूर बसतो. सर्वांना आनंदी पाहून मनातल्या मनात हसतो. सर्वांना आनंदी पाहून मनातल्या मनात हसतो. संकट काळात सर्वांना संकट काळात सर्वांना तोच एक मार्ग दिसतो. संकट काळात सर्वांना तोच एक मार्ग दिसतो. प्रत्येकाला जाणणारा फक्त एक बाप असतो. प्रत्येकाला जाणणारा फक्त एक बाप असतो. सुखदुःखात आधार बाप असतो प्रत्येक घरात. सुखदुःखात आधार बाप असतो प्रत्येक घरात. म्हणून म्हणतो माणसा बापाला जाणावे सदाव्रत. म्हणून म्हणतो माणसा बापाला जपावे सदाव्रत. बाप घरात असताना मोल कधी कळत नाही. बाप घरात असताना मोल कधी कळत नाही. बाप निघून गेल्यावर चौदिशेला वाट पाही. बाप निघून गेल्यावर चौदिशेला वाट पाही. बापाचे सुखदुःख जाणावे. बापाचे सुखदुःख जाणावे सदा बाप जिवंत असताना. बापाचे सुखदुःख जाणावे सदा बाप जिवंत असताना. अनेक जणांना पाहिले बाप गेल्यावर रडताना. अनेक जणांना पाहिले बाप गेल्यानंतर रडताना. बाप महत्व बापाचे काय असते बाप झाल्यावर कळते. महत्व बापाचे काय असते बाप झाल्यावर कळते. बाप नावाची उपाधी दुःख भोगल्यावर मिळते. बाप नावाची उपाधी दुःख भोगल्यावर मिळते. धन्यवाद. माझ्या या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांनाही पाठवा. धन्यवाद.